चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. त्यांचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. ज्यांच्या आपल्या किनी गावचे सुपुत्र, शिक्षक समितीचे राज्य नेते, शिक्षकांचे नेते, समाजातील व्यथा आणि शेतकऱ्यांच्या व्यथा यांची जाणीव असलेले, स्वतः एक कुस्तीपटू, हॉलीबॉलपटू, त्या अनेक क्रीडा क्षेत्रात त्यांना ज्यांनी ज्यांनी आपल्या या चंदगड तालुक्यामध्ये सर्व पारंपरिक खेळ गावागावात रुजवले, या या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि हा सर्व आदरणीय भरमूआण्णा पाटील साहेब. ज्याने आपलं सन्मान होत आहे, हा सन्मान शिक्षक समितीचे सरचिटणीस विनायक पाटील सर पुढे सर उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत. यानंतर सर्वच एक परखड व्यक्तिमत्व सेवे यानंतर सर शिवाजी बिर्जे सर या एक पुढे या. शिक्षक समितीचे एक जुने जाणते. यानंतर व्यासपीठावरती ईश्वर पाटील सरांचं स्वागत करायचं आहे. यानंतर चळवळी नेतृत्व रवी जाधव साहेब यांचा या ठिकाणी सन्मान. देशाच्या सेवेमध्ये सैनिक ज्यांनी देशाच्या सेवेमध्ये आपली सर्व्हिस आणि 79 वर्षात सुद्धा त्या खेळाबद्दल आवड आहे असे होण्याकर. एक मिनिट, अतिशय निर्भीडपणे आपल्या समाजातील, आपल्या तालुक्यातील व्यथा मदार, ज्यांनी 38 वर्ष, 38 वर्ष शैक्षणिक सेवेमध्ये काम केलं, अजूनही ते रिटायर झाले असं दिसत नाहीत, असे आमचे श्रीकांत पाटील सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. कालकुंद्री गावचे सुपुत्र आदरणीय श्री यानंतर निघून सूत्रसंचालनाची जबाबदारी पार पाडणारे NV Patil sir साहेब यांचं या ठिकाणी स्वागत. या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन संयोजन केले. समितीचे राज्य नेते, आता सर्वांचेच नेते आदरणीय आजचा हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम घ्यावं असं बरेच दिवस या ठिकाणी आमच्या चर्चा चालू होती. कुस्तीपटू झाले तसेच नावाजलेले हॉलीबॉलमध्ये, त्याचबरोबर कबड्डीमध्ये उपस्थित राहिलेले आहेत. आणि या माध्यमातून मला सांगावं वाटतं की हे करत असताना, सेवेत असताना सुद्धा मला माहिती आहे 2003 साली ज्या शेतकऱ्यांना ऊसाचा दर 3 अंकीच्या वर कधी गेला नव्हता, 500, 600, 700च्या वर कधी गेला नव्हता, तो दर मिळवून देण्यामध्ये आपल्याला माहिती आहे शिरोळचे राजू शेट्टी यांनी चळवळ उभा केली आणि त्या माध्यमातून आज आपण जो दर मिळतोय तो 2000, 2500, 3000 पर्यंत गेला. ही जाणीव ठेवून ज्यावेळेस ते
सभागृह कल्लाप्पाण्णा भोगन सरपंच असताना त्यांच्या सुपीक डोक्यातून योजना आल्या आणि आपल्या तालुक्यातलं एक वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण आहे. म्हणून मी पायऱ्या चढताना भोगन साहेबांना म्हटलं की पायऱ्या चढताना तुमची आठवण होते, तुमची सरपंच की आठवण होते.
फार उशीर झालाय, त्याच्यामुळं वेळेत आवरून आपण सगळ्यांनी स्नेहभोजन करूया. मुळात ज्या उद्देशानं हा कार्यक्रम घेतलेला आहे, तुमचा सगळ्यांचा यथोचित सन्मान व्हावा आणि इथं काही ज्यांनी आपल्या आयुष्यात खेळाडू सोडून इतर क्षेत्रातले जे लोक, आता मगाशी उल्लेख केला, आदर्श सरपंच असतील, त्याच्यानंतर शिवछत्रपती पुरस्कार विजेते माझे चुलत भाऊ चंद्रकांत मनवाडकर असतील, तर त्या सगळ्यांचा सन्मान इथं व्हावा. आणि तुम्हाला सुद्धा पूर्वीच्या खेळाडूंना एकमेकाला खूप दिवसांनी तुम्ही एकत्र आलात, 5 मिनिटं भेटून बोलता येईल, त्यासाठी वेळ पाहिजेत आणि आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम अशा पद्धतीने उरकावा म्हणून मी उठलेलो आहे. तर आजच्या ह्या खेळाडूंच्या सन्मानाच्या निमित्तानं आपण सगळे आलात, माझ्या विनंतीला मान देऊन आलात, त्याबद्दल तुम्हाला प्रथम लाख लाख धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला एवढा आनंद झाला सकाळी. आता मला बऱ्याच जुन्या लोकांच्या ओळखी नाहीत, पण सकाळी आले जे गोव्याहून पुंडलिक होन्याळकर, ज्या गोव्यामध्ये आमचे वैजू माडुलकर त्यांच्याबरोबर खेळलेले आणि व्हॉलीबॉल अशा दोन्ही क्षेत्रामध्ये गोव्यामध्ये अत्युच्च पातळीवरचे खेळाडू म्हणून त्यावेळेला गणले गेलेले ते आले. मी म्हटलं माफ करा, मी ओळखत नाही, तर मी पुंडलिक होन्याळकर म्हणाले. गोव्याहून प्रेमापोटी ती माणसं इथं आली. म्हणजे खेळाडूचं खेळावर काय प्रेम असू शकतं याची कल्पना करा आणि त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवूया त्यांचा सन्मान.
खरं तर माझ्याबद्दल आता माझ्या दोन्ही मित्रांनी बोलले, माझं खूप कौतुक केलं, ते माझ्या प्रेमापोटी केलं हे मी समजू शकतो. आणि नकळत बोलता बोलता त्या लोकांनी थोडासा संदेश दिला. माझा कुठलाही उद्देश या संदर्भानं निवडणूक आहेत, मी निवडणूक लढवावी लागेल आणि म्हणून हे केलं असं नाही. मी रिटायर होण्यापूर्वी सुद्धा सगळ्या पैलवानांचा एक सन्मान सोहळा ठेवला, अण्णा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि सहज मनात आलं, मला काही खेळाडू विचारायचे की आमचा कधी, आमचा कधी, अरे म्हटलं करूया करूया, आमचे मित्र समवयस्क, आणि म्हणून सगळ्यांना एकत्र येता येईल, भेटता येईल. आता खरं तर आमचे बागिलग्याचे जुने खेळाडू आवडण साहेब वगैरे आले, त्यांच्याबरोबर आम्ही तिथे खेळलो. आम्ही त्यावेळेला नवीन होतो, पण काय त्यांची खेळण्याची पद्धत, त्यांचा स्कोप जो होता व्हॉलीबॉलचा ना, ते सगळं आम्ही त्या पद्धतीनं त्यावेळेला ते बघितलेलं आहे. त्याच्यानंतर डुक्करवाडीच्या टीम, मी डुक्करवाडीत राहायला होतो एनवी आणि मी, तर डुक्करवाडीचे खेळाडू नामवंत, त्यांच्याबरोबर सुद्धा तिथं आम्ही त्या खेळातला आनंद घेतलाय. सगळे खेळाडू इथं आलेले आहेत. कबड्डीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमचं किनी हुंदळेवाडी आम्ही बघितलेला काळ, पूर्वीचा काळ, कागणी बिगणी हे खेळाडू होते म्हणे पूर्वीचे जुने, पण आम्ही बघितलेला होता कबड्डीचा काळ, तर तो अप्रतिम होता. आणि ते सगळं दृश्य, आणि मुळात म्हणजे मला खेळाबद्दल प्रचंड आवड. मी काही चांगला खेळाडू नाही पट्टीचा, पण मी चांगला प्रेक्षक होतो. इथं कुस्त्या व्हायला लागल्या की मी 7-8 वर्षाचा असताना मी जायचो आणि त्या मोठ्या मोठ्या लोकांच्या त्या म्हणजे मांडीतनं असं डोकं काढून ते बघायचो, दगडं बिगडं पडायची, मग पळून यायचो. मग एखादा जुना माणूस मारायचा कानपट लेका तुला कोणी हे सांगितले म्हणायचं, तर मी जायचा थांबलो नाही. त्याच्यानंतर अशा पद्धतीने ही सगळी आवड आणि या सगळ्या प्रेमापोटी आम्ही इथं आलो. तर या कार्यक्रमाला अगदी आवर्जून आमचे नेते ज्यांनी हा तालुका सुजलाम सुफलाम केला, खरं तर आपल्या लोकांना ह्या सगळ्याची किंमत आता कळायला लागले. या तालुक्याच्या इंच इंच भूमीला पाणी देण्याचं काम आणि ज्या ठिकाणी सावा पिकत नव्हता त्या ठिकाणी मी नेहमी सांगतो शेकडो टन ऊस लोक आपण मळतो. मराठवाडा विदर्भात बघा काय अवस्था आहे पाण्यासाठी. तर अशा पद्धतीची ही 27 का 28 धरणं या तालुक्यात झाली, ती अण्णाच्या पुण्याईनं झालेली. आणि म्हणून अण्णा इथं उपस्थित आहेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि काल आमदार साहेबांचा फोन आला होता, ते कार्यक्रमाला.
जिल्ह्यात किती 25 लाख बक्षीस मिळालं काय? 25 लाखाचं बक्षीस त्या जांभऱ्याने मिळवलं. जांभऱ्याने मिळवलं असेल, जांभऱ्यातल्या कार्यकर्त्यांनी ते काम केलं. त्यामुळे काय होऊ शकतं, फक्त आपण समाजाचा विचार, समाजाला काय मिळालं पाहिजे याचा विचार खऱ्या अर्थानं आपण केला पाहिजे. आता माझ्या काळात तुम्ही एक असं गाव सांगा, गावातला कुठल्याही गावातला रस्ता डांबरीकरणाशिवाय राहिला का? कुठल्याही गाव सांगा.
असं एक सुचवा ह्या गावात राहिला. मग यत्नाकी असेल, जांभरा असेल आणि कुलिक असेल आणि कुठलं गाव असेल, जे आजऱ्यापासून एक लक्ष असलं पाहिजे. समाजाला काय हवं आहे ते देण्याचं काम राज्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं करायचं असतं त्याच्या काळात. आता तुम्हाला सांगतो, आमच्या तालुक्यात त्यावेळेस मी सत्तेवर आलो, जिल्हा परिषद कृषी आणि पशुसंवर्धन खात्याचा सभापती झालो, दुग्ध विकास खात्याचा सभापती झालो. जवळजवळ 300 ते 350 डेअरी संस्था काढल्या तालुक्यात, 350 दूध संस्था. आणि म्हणून इथं किलिंग सेंटर, तावरेवाडीला किलिंग सेंटर झालं. माझ्या शेतकऱ्यांना जगता येण्यासाठी काय हवं आहे हे जर आपण विचार नाही केला तर मग हे जीवनात अर्थ काय आहे आणि कार्यकर्ता म्हणून जगण्यामध्ये काय अर्थ आहे? कार्यकर्ता म्हणून जगण्यामध्ये काय अर्थ असणार नाही, असणार नाही. आणि म्हणून एक मास्टर प्लॅन त्या काळात मी तयार केला. मास्टर प्लॅन म्हणजे याचा अर्थ काय? प्रत्येक गावाला काय हवं आहे. आमच्या उंदळीवाडीत सांगतो तुम्हाला, उंदळीवाडीच्या आमच्या वकील साहेबांच्या लग्नाला गेलो आणि गाडी अडकली, जाईना गाडी माझी. वकील साहेबांच्या ते चंदगडला राहतात की वकील, आणि गाडी अडकली, गाडीच जाईना. तिथे निश्चय केला, पुढे ह्या गावाला रस्ता डांबरीकरणाचा केल्याशिवाय ह्या गावात यायचं नाही. त्या गावात डांबरीकरणाचा रस्ता केला, थोडीशी अडचण झाली, अरुंद रस्ता झाला, पण केला.
एंट्री करतानाच त्यांना मेडल देत चला. किनी किनी हॉलीबॉल आणि यानंतर किनी, किनी नंतर तीव्रवाडी तयार राहायचं आहे. तीव्रवाडी. या ठिकाणी सगळ्यांसाठी मांसाहारी, शाकाहारी जेवणाची सोय केलेली आहे. आपण गणपत लोहार सर आहेत, बंडू तोगले सर आहेत, भगवान जोशीलकर.
हॅलो, कुंदळे कालकुंद्री तयार राहायचंय. कुन्नूर, राजगोळी, दुंडगे, गुल्लेवाडी, माळेवाडी, मलतवाडी, लकीकट्टे, मानगाव, शिव. चला, कालकुंद्री नंतर कुन्नूर, त्यानंतर मानगाव. मानगाव आहे की शिवनगे, शिवनगे टीम. चला, तुमचं नाव घ्यायचं होतं ना कलगुंडी? होय, शिवनगे ना? हा, शिवनगे. हा, रामपूर, रामपूर वरपे जाणते, ज्यांच्यावर आम्ही खेळलोय बागिलेच्या ग्राउंडवरती असा संघ तो. चला.
अजून कुणी राहिलं असेल तर त्यांनी नाव द्यायला हरकत नाही.
फळे आणि नावेलीच्या. हा.
आहे. आणि ही परत एकदा एकत्र या निमित्तानं ही टीम एकत्र आलेली आहे. या सन्मानाच्या निमित्तानं ही.